हॅलो हाय नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. इकडे खरसुंडीला आल्यापासून इथले ब्लॉग तुम्हाला पाहायला भेटत आहेत आणि त्यामध्ये तुम्ही पाहिलेलंच आहे की आल्यापासून रोज थोडी ना थोडी काही ना काहीतरी स्वच्छता चाललेलीच आहे. नंतर अधूनमधून विट्याला दवाखान्यात जावं लागतं, नाहीतर आत्तापर्यंत सगळं आवरून झालं असतं. तरी बऱ्यापैकी झालेलं आहे, सगळी स्वच्छता वगैरे करून झाली आहे. फक्त आता बेडरूममधलं हे जे कपाट आहे ते फक्त आवरायचं राहिले. इथलं जे काही थोडंसं सामान आहे ते एका साईडला काढून ठेवते. आणि मी इथं नसल्यामुळे सगळ्या कपड्यांची अवस्था कशी झाली आहे बघा, व्यवस्थित घड्या वगैरे नाही आहेत. तर आता सगळं कपाट आवरून घेते. एका साईडला इथं कॅमेरा सेट केला आहे, पण व्यवस्थित दिसत नाही कारण खिडकी उघडी असल्यामुळे. खिडकी बंद करून पडदे वगैरे व्यवस्थित लावून घेतले. तर आता थोडंफार शूटिंग व्यवस्थित दिसत असेल. तर पटपट आता इथले जे काही कपडे आहेत ते सगळे काढून बेडवरती ठेवते आणि थोडंसं फास्ट फॉरवर्ड केलेलं आहे, कारण खूप व्लॉग मोठा होतो, त्यामुळे मग थोडंसं फास्ट फॉरवर्ड केलं की बरं पडतं ते. त्या दिवशी बेडरूम क्लीन करण्यातच पूर्ण दिवस गेला आणि कपाट आवरायचं राहूनच गेलं. त्यानंतर मग बाकीची इतर कामं, नंतर दवाखान्याच्या फेऱ्यासारख्या माराव्या लागत होत्या, त्यामुळे हे राहिलं की राहूनच गेलं. तर आज वेळ भेटलेला आहे, तर आज हे पटपट आवरून घेते सगळं. आणि नंतर खाली पण जायचं आहे, तर खाली कशासाठी जाणार आहोत हे सुद्धा पुढे ब्लॉगमध्ये समजेलच तुम्हाला. आणि बघा, कपाट आपण किती जरी आवरलं, किती जरी व्यवस्थित ठेवलं तरी ते थोडे दिवसच व्यवस्थित राहतं, नंतर आहे असं जैसे ते परिस्थिती होते. आणि बघा, खूप दिवसानंतर एक वस्तू मी शोधत होते, फायनली ती मला आज वस्तू सापडली. ही माझी सगळ्यात आवडती जीन्स आहे आणि ही खूप दिवस झालं मी शोधत होते, पण कदाचित मीच कधीतरी इथं ठेवली असेल. सगळ्या कपड्यांच्या खाली मला आज सापडली. आणि कपाट आवरून पण जवळपास मला पाच सात महिने तरी सहज झाले असतील, कारण पुण्याला जायच्या अगोदर कपाट आवरलं होतं. त्याच्यानंतर काय मी तर तिकडेच होते चार महिने, त्यामुळे काय आवरण्याचा प्रश्नच येत नाही. हे ठेवायचे पण एवढं व्यवस्थित नव्हतं जमत त्यांना. आणि मी पण आल्यापासून कपाट आवरायचं आवरायचं म्हणते, जवळपास एक महिना गेला यामध्ये, मला काय कपाट आवरतं झालं नाही. तर आज त्याला मुहूर्त लागला आहे, <laughs> तर आवरून घेते आता पटपट. ऐश्वर, ऐश्वर, ए बाळा इकडे.
काय?
काय?
मिनी बँक माझी.
<laughs> कधी केली हुंडी?
तू इथं नव्हतास.
हा ग शहाणं माझं बाळ आहे. हम्म? मग पैसे यात कुठलं टाकायचा तू?
डॅडी मला खावला द्यायचं, त्यातलं आहे ना खाऊ थोडं खायचं हे आता.
ऐक किती छान.
आणि पाहुणे ही देत नव्हती का तिकडं आल्यावर, ते ह्याच्यात टाकले.
हा काय ग, किती बाळ माझं शान आहे ग. हम्म? <laughs> ऐश्वरने हुंडी केली बघा. हे त्याला खायला पैसे देत होते, मिनी बँक आहे ऐश्वरची, आणि त्यातलेच थोडेसे पैसे असा बचत करून यामध्ये ठेवत होता.
मिनी बँक. मी फोडून बघू का किती?
आणि फोडून बघतोय, काय एवढं नाही वाटत रे, थोडे असतील तरी पण बघायचे.
प्लीज.
बरं ठीक आहे, नंतर <laughs> मग अशी कशी मिनी बँक.
परना चिटकवतो मी त्याला.
तशीच म्हणते ती.
बरं ठीक आहे बघ. आणि तिकडे आल्यानंतर कोणी पाहुण्यांनी पैसे दिले ना तर ते पैसे सुद्धा त्यांनी खर्च न करता इकडे आल्यानंतर हुंडीत टाकलेत. दर फोडणार आहे ना?
इथं बसवत.
बरं फोड. आता मी तर पसारा काढलाय की रे बाळा, पसारा काढलाय. थांब एक मिनिट बघूया आता ऐश्वरच्या हुंडीमध्ये किती पैसे निघतात ते. हातावर काय काढले रे तू?
महाकाल महादेव.
टॅटो?
हा
काय अरे काहीतरी करत बसतोय. बरं हुंडी फोडल्यानंतर मला दाखव, कारण मला वेळ नाही रे, इकडचं आवरायचं आहे अजून.
आज काहीतरी
काय
ओके ओके.
तर कपडे अजून ठेवायचे, पसारा भरपूर पडलाय. कुठून आणि कशी आवरायला सुरुवात करू काय समज नाही. झाले बाळा?
हो
बघू. अरे बापरे,
वा,
<laughs> किती पैसे साठवलेत बाळानं माझ्या.
ही जी शंभरच्या नोट आहेत ना, या या बा मामाने दिलते मला.
हां होय, मामाने आणि आईने आबाने वे.
हा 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 तोपर्यंत शूटिंग घे, मी मोजून सांगतो.
किती आहेत? नाही नाही शंभरच्या नोटा किती आहेत?
शंभरच्या नोटा बघ तीन आहेत.
तीन. तिघांनी तीन दिलेल्या. <laughs> किती शहाणं बाळ आहे माझं ग, खर्चसुद्धा केले नाहीत पैसे. आणि बाकी सगळ्या दहाच्याच दिसतेत, वीसच्या दोन तीनच आहेत.
हम्म
बरं असू दे, तेवढे तर ठेवले की लेकरांना जपून.
हे किती कडक नोट आहे, डॅडीने दिली.
बरं ठीक आहे ठीक आहे, असू ठेवा. तर एक कप्पा तर रिकामा झाला आहे, कपड्याचा एवढा ढीग लागला बघा. एवढे सगळे घड्या करून ठेवते. आणि ऐश्वरचं चाललंय बघा पैसे मोजायचं.
मोजले.
आणि जेनी इथं झोपले. झाले किती झाले बाळा?
किती पाचशे अडतीस झाले.
पाचशे अडतीस.
हम्म.
अरे वा वा वा. मग आता काय करणार?
काय नाही अजून साठवणार.
अजून साठवणार? मग मला देणार का?
हम्म.
बरं ठीक आहे, ठेवा आता. आणि ती ठेव सगळं आणि अभ्यासाला बस. मला हे कपडे ठेवायचेत. अरे डॅडीने बघ पेन अजून जपून ठेवलाय हा.
हा ते मामाने दिलता, मामाने दिलाय. ते किती हजाराचा आहे माहिती आहे का तुला?
हां मला काय माहिती आता.
सांग बरं अंदाजे. पाच हजाराचा पेन आहे ते. हा हा मामाने, दत्ता मामाने.
डॅडींना गिफ्ट केलं तर छान आहे रे.
हम्म.
डॅडीने बघ की जपून ठेवलाय अजून.
हा सबमरीन.
किती हजार म्हणत तू?
पाच.
<laughs> ग बस, पाच वे पाच नसल,
नाही नाही, मामाला विचार खोटा.
एखाद्या हजार एक हजार रुपयाचा असेल, पाच हजाराचा थोडी ना.
नाही नाही, मामा म्हणाला मम्मी मला.
नाही, तुझी चेष्टा केली असेल.
नाही,
नाही, पेन छान आहे, म्हणजे असेल इथले तरी हजाराच्या आतच असेल, एवढा पाचशे पाच हजाराचा असेल.
मी ॲमेझॉनवर दाखवू.
आणि हे बघ, हरिपाठचं पुस्तक ठेवलं डॅडीने तिथं, रोज वाचते आणि तिथं ठेवते.
हा
बरं, एक कप्पा झालाय आणि हा हे तर काय काढत नाही, माझ्या बांगड्या आहे तिथं.
मम्मा किती वाजले?
ओ बाळा, आता किती वाजले मी नाही पाहिलं, बघ जा.
आपण ॲनिमल मूवी बघायची काय? आपण ॲनिमल मूवी.
बघूया, नवीन आहे का?
हा
आई ग, माझ्या पायावर काहीतरी पडलं.
काय
आ, ते पडलं पायावर बघ.
काय पडलं
आहा, काय ठेवलं होतं डॅडीने रे? ते ठेव उचलून ते बघ, एवढा कसलं पायावर पडलं जोरात.
ते आणि इकडं लाल लाल.
थांब जरा, काय काय पसारा करून ठेवलाय बाप लेकाने दोघांनी.
हम्म.
कॉक्रोच आहे इथं, काढ काढ एवढा काढ लवकर काढ की भीती वाटते मला.
नाही. उहुं.
कॉक्रोच आहे रे.
कॉक्रोचला घाबरते मम्मा.
मग मला भीती वाटते माहिती आहे का. कुठं गेला रे? गेला बघ कुठतरी, भीती वाटते मग.
लय भीती.
डॅडीचं जर्किन,
कापड का टाकते मम्मा?
धूळ बसत नाही ना कपड्यावर. आता एवढं सगळं बाहेर कधी नेऊ मी सांग, एवढी दगदग अजून होत नाही रे बाळा. मग इथल्या इथं आता झाकून ठेवलं म्हणजे धूळ बसत नाही. कपाट झाडून घेते की अगोदर.
ओके.
आता हे बाहेर कधी नेणार, खरं तर बाहेरच नाही पाहिजे होतं, पण कधी बाहेर नेऊ कधी आत आणू, त्यापेक्षा इथं बेडवर बसून कपड्याच्या घड्या पण करता येतील व्यवस्थित. आणि हे झाडून घ्यायचंय कपाट. तर या सगळ्या कपड्यांच्या घड्या करत बसते इथं आणि ऐश्वर बघा मला मदत करायला लागलाय. अरे बापरे,
हे दीदी मावशीने बांधलेला कट्टा.
हम्म, असू दे तसाच मग.
नाही खोलतो खोलतो.
रद्दीच आहे ना ती? रद्दी आहे ना, नको खोलायला, ए वेळ घालवू नकोस
अजून ॲड करायचे.
त्याच्यात का. बरं ठीक आहे, मग काढ तिथले त्या कप्प्यातले सगळे अगोदर.
तर आता ही माझा कप्पा आहे, तर मम्मा लोड नको त्यामुळे मी स्वतः आवरतो हा कप्पा.
<laughs> Good boy. माया करतोय किती माझी. स्वतःचं स्वतः काम करायला आवडतं ऐश्वरला, हे नाही?
हां, आम्हाला शिकवतात शाळेत स्वावलंबी शिक्षण हेच आमचे जीवित.
हम्म, शाळेत शिकवतात का?
म्हणजे ही आहे आमचं ही वाक्य रयत शिक्षण.
हम्म,
आम्हाला
ठेव. जेनी कसली झोपले अजून?
कधी झोपले मी यायच्या आधीपासून.
हो, कधीपासून झोपले जेनो? ए जेनो, जेनी झोपले किती. चला बाबा, डॅडी येतील परत, झालं पाहिजे आवरून तोपर्यंत माझं. हम्म, छान ठेवलंय बघ.
स्कॉलरशिपच्या परीक्षेचा आहे.
प्रश्नपत्र काय
हां,
असू दे, ठेव ठेव जपून. जे मग
नाही नाही स्कॉलरशिप नाही, ही ह्याची आहे नवोदयची स्कॉलरशिप
नऊ द्यायचं का? ठेव असू दे, जे महत्त्वाचं आहे ते ठेवायचं बाळा.
पाचवीतली. आणि ड्रॉइंगचं बुक आणलेली मला डॅडींनी कलरिंग.
अजून ठेवले जपून?
हो, लहानपणी मी त्यावेळेस दुसरी का तिसरीला होतो,
<laughs> हां,
त्यावेळेसची ड्रॉइंग अशी होती. एक राहिलंय पण अजून कलर करायचं.
असं जुन्या आठवणी बघ की. पहिल्यांदा आणलं होतं हे ना?
हां, त्यातलं ही मला खूप आवडलेलं
हां हां
<laughs> जुन्या ड्रॉइंग.
बरं असू दे, ठेवा. चला पटपट ठेवा, आवरा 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 आवरा.
हां,
ऐश्वर बरोबर गप्पा मारत मारत सगळ्या कपड्यांच्या घड्या वगैरे करून झालेत. आता व्यवस्थित ठेवायला लागले. हे घरी यायच्यात सगळं झालं पाहिजे, कारण आल्यानंतर परत आवरून खाली जायचं आहे गावात. त्यामुळे म्हटले होते की आवरून बसा. आणि कपाट आवरायला काढणार आहे हे काय यांना माहिती नव्हतं, नाहीतर आल्या आल्या ओरडतील की कालच दवाखान्यातनं जाऊन आलो आहे. एक दिवस बरं वाटायला लागलं की तुझी झाली दगदग सुरू. म्हणून मला हे यायच्यात हा सगळा पसारा आवरायचा आहे. आणि यानंतर आता डायरेक्ट मी खाली गेल्यानंतरचं शूटिंग तुम्हाला पाहायला भेटेल. एक पाच ते दहा मिनटात पटकन आवरते आणि थोड्या वेळानंतर मग भेटतेच लगेच तुम्हाला.
वरती काय वरती बघू नका, बघू ना.
नको वरती, आपण गेलो होतो की.
गेलो की एकदा आपण.
ती पंधराशे रुपयाला बसते.
कोणती ही आत्ताची का?
हा.
त्या
या.
ए चल ऐश्वर.
मम्मी कोणती घ्यायची झाडासाठी?
हां नको नको, तू खाली उतर, खाली ये.
चार बाय सहा. चार बाय सहा.
मला बघू दे.
तर गादी घ्यायची, गादी घेण्यासाठी आलो इथं. अगोदरची जी बेडची गादी आहे आमची ती खराब झाली, त्यामुळे आता दुसरी नवीन गादी घ्यायची. तर बघूया इथं आता. ऐश्वर सर ये पटकन.
हा या.
बेडला का?
ही घेतली तर साध्यामध्ये ही गादी आणि ही येते ते ह्या कपड्यात आणि ह्या कपड्यात किती फरक आहे. दुसरी गोष्ट, ही गोळवाली येते, लगेच खराब होऊ शकते. तशी बॉक्स आहे, हे असं फरक राहतात गादी.
नाही कशाला खराब होते तेव्हा?
आता ह्याचं हे पहा सस्पेशन आणि ह्याचं पहा, ही घट्ट आहे.
असं काय नाही, आता पहिली भाजी ही अशीच होती की ह्याच्यापेक्षा घट्ट होती तिथं, ते झालीच की खराब. हे ह्याच्यात पण कापूसच आहे ना?
हा कापूस.
लय बारकी आहे पण
लय छोटे वन साइड बेडचे
अयो
वन साइडचे.
घ्यायची आहे का ती?
नाही बघायला लागलं.
बघ
देवघर नको नको चल. हां छोटंसं आहे. चला चला चल बाळा. जशी पाहिजे तशी गादी काय भेटत नाही, जशी म्हणजे आम्हाला जशी पाहिजे होती तशी काय भेटत नाही तर.
मम्मा ये
ओ थांब, चला.
जा तुम्ही
नको ते भैया बसतेत पाठीमागं.
हां या. आता एक पाय पुसायचं पण घ्यायचे. चल थांबा ऐश्वर, बाहेर आल्यावर तर शांत बसत जा.
ते पण बघ.
कुठलं?
वन के आहेत, वन केच्या वर.
हे कसं नवीनच आलं रे,
हम्म.
हे असं जरा बरं पडतंय ना,
हम्म.
हे लगेच खराब होणार. ब्लॅकवालं जरा बरं वाटतंय. कितीपर्यंत आहे?
कुठलं? दोनशे वीस पर्यंत बस.
कमीत कमी चार तरी पाय पुसायचे लागतात, प्रत्येक दरवाजात एक तरी पाहिजे. मग चारी बाजूला चार. आता एक माझं खराब झालेलं आहे, त्यामुळे म्हटलं एखादं तरी तोपर्यंत घ्यावं. आणि दुकानामध्ये एवढे छान छान वस्तू होत्या इथं, प्रत्येक वस्तू बघल ते घेऊच वाटत होती. ऐश्वर बघा त्याचं चाललं होतं, मम्मा हे घेऊया ते घेऊया. <laughs> हे गेलेत घरी गादी ठेवायला आणि येईपर्यंत आम्हाला म्हटले की तोपर्यंत पाय पुसायचं किंवा दुसरं तुम्हाला काय घ्यायचं असलं तर बघून ठेवा तोपर्यंत. आणि आमच्या गावामध्ये प्रत्येक वस्तू भेटते, कोणती वस्तू भेटत नाही असं नाही, सगळ्या वस्तू गावामध्ये भेटतात, त्यामुळे बाहेर कुठं जाण्याची गरजच नाही आहे. थांबा, घरी आल्या आल्या नळाला पाणी आलेलं, पाणी भरायला लागलेत हे. आणि आता सायंकाळची वेळ झाली, दिवाबत्ती करून घेते अगोदर. ऐश्वर इथून हळूच आहे बरं का पाणी सांडलेलं. ऐश्वर पण यांना मदत करायला लागलाय पाणी भरायला. आणि एक मिनटं पाठीमागच्या बाजूला बघा गादी घेतली नवीन.
पुन्हा एवढं मोठं उचलू नको.
कशाला उचलायचं रे बाबू,
अरे एवढं कशाला उचलतो रे? तू उचलू नको रे बाळा.
असं ऐश्वरचं काम. तर आता अगोदर दिवाबत्ती करून घेते. सगळी धावपळ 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 नुसती, सगळी पळापळच होते. राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय. बघा असं कुठं गेलं की थोडा तरी वेळ होतोच. मला सुद्धा आज लेट झाला आहे जरासा, तर पटपट आता एवढं आवरून घेते, ग्रंथ वाचन वगैरे करायचं आहे आणि त्यानंतर बाकीची घरातली कामं तर असतातच, स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे. त्यामुळे ब्लॉग मी इथंच थांबवते आजचा. आणि तुम्हाला जर माझे अशाच प्रकारचे नवीन नवीन जर ब्लॉग पाहायचे असतील तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.